आपण सोडून दिलेल्या, दुर्लक्षित केलेल्या छोट्या छोट्या गोष्टी कधी कधी आपलं फार मोठं नुकसान करत असतात. आपल्या आयुष्यामध्ये एक असा बदल घडवून आणत असतात ज्याच्यामुळे आपल्याला कदाचित नंतर फक्त आणि फक्त पश्चाताप होत असतो. पण जेव्हा त्या गोष्टी ॲक्च्युली घडत असतात, जेव्हा आपण त्याला ॲक्च्युली दुर्लक्षित करत असतो, तेव्हा ते आपल्या लक्षात येत नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे. एक माणूस आपला घोडा घेऊन प्रवासासाठी गेलेला असतो. खूप किलोमीटरवरचा प्रवास केल्यानंतर, त्याचं काम झाल्यानंतर जेव्हा तो त्याच्या घराकडे परत जायला चाललेला असतो, त्यावेळेला ऑब्व्हियसली दिवस मावळतीला लागलेला असतो. एक थोडीशी विश्रांती घ्यावी म्हणून तो एका ठिकाणी थांबतो आणि तिथे तो चहा घ्यायला बसतो. तर चहाच्या टपरीवरती काम करणारा एक मुलगा जो असतो त्याच्या लक्षात येतं की या माणसाचा जो घोडा आहे त्या घोड्याच्या नालेचा एक खिळा निघालेला आहे. तो त्या माणसाला म्हणतो की तुमचा जो घोडा आहे त्याच्या नाळेचा एक खिळा ऑलमोस्ट निघालेला आहे, म्हणजे थोडक्यात तो निघून पडेल आत्ता, तर तुम्ही चहा घेईपर्यंत मी तो दुरुस्त करू का? त्याच्यावरती तो माणूस म्हणतो नाही नाही, मी घरी गेल्यानंतर बघेन, काही गरज नाही आहे. तो मुलगा ठीक आहे म्हणून निघून जातो. हा माणूस चहा घेतो, उठतो, घोड्यावरती बसतो आणि परत जायला लागतो. पुढे गेल्यानंतर पाणी पिण्यासाठी म्हणून तो एका झाडाखाली थांबतो बऱ्याच वेळानंतर, आणि तिथे सुद्धा त्याला आणखी एक वाटसरू दिसतो. त्या वाटसरूच्या सुद्धा लक्षात येतं की याच्या घोड्याच्या खिळ्याचा म्हणजे नालेचा जो खिळा आहे तो निसटून पडलेला आहे. आणि तो परत त्या माणसाला म्हणतो की तुमच्या घोड्याच्या नाळेला एक खिळा नाही आहे, तर तुम्ही आत्ता तो रिपेअर करून घेता का, की मी तुम्हाला बसवून देऊ का, मदत करू का, कारण तुम्हाला लांबचा प्रवास करायचा असेल. त्याच्यावरती तो माणूस परत म्हणतो नाही नाही, माझं मी बघून घेईन. आणि मग तो माणूसही निघून जातो वाटसरू आणि हा जायला लागतो. आणि जे होणार असतं तेच होतं. काही अंतरावरती गेल्यानंतरच ज्यावेळेला त्याचं घर अगदी काही तासांच्या अंतरावरती आलेलं असतं त्यावेळेला त्या घोड्याचा नाल पूर्णपणे निसटतो आणि आता त्याच्या घोड्याला चालणं अशक्य होतं. आणि जो प्रवास तो माणूस 1-2 तासांमध्ये कंप्लीट करणार होता त्या प्रवासासाठी त्याला 5 ते 6 तास लागतात. आणि मग घरी गेल्यानंतर ज्यावेळेला अगदी रात्र होऊन गेलेली असतं त्यावेळेला तो माणूस विचार करतो की ज्यावेळेला मला त्या मुलाने विचारलेलं होतं, आठवण करून दिली होती, तेव्हाच जर मी लक्ष दिलं असतं तर कदाचित मी खूप लवकर घरी आलो असतो आणि जो नाहक त्रास मला सोसावा लागला तो सोसावा लागला नसता.
आपल्या आयुष्यात पण ना काही गोष्टी त्या घोड्यासारख्या, घोड्याच्या नालेसारख्या काम करत असतात. अगदी छोटीशी वाटणारी गोष्ट असू शकते, पण ती गोष्ट मिसिंग असल्यामुळे खूप मोठं नुकसान आपल्याला सहन करावं लागू शकत असतं. आणि या प्रवासामध्ये जसं तो चहाच्या टपरीवरती काम करणारा मुलगा असेल किंवा तो वाटसरू असेल, असे काही लोक आपल्याला भेटतात, आपल्या आजूबाजूलाच असतात, कदाचित आपल्या फॅमिलीमधलेच लोक ते असतात आणि ते आपल्याला रिमाइंड करत असतात. पण आपण यांची काही नेहमीचीच बडबड आहे असं करून त्यांना सरळ सरळ इग्नोर करत असतो. आणि जेव्हा आपल्याला 1-2 तासाच्या प्रवासाला 5-6 तास लागतात तेव्हा आपल्याला आठवतं, अरे त्यांनी तर मला सांगितलं होतं, मी ऐकायला पाहिजे होतं. पण माहिती आहे, इथे पण आपला इगो इतका मोठा असतो की आपण त्यांच्यासमोर जाऊन हे कधीच एक्सेप्ट करत नाही की तुम्ही जे सांगितलं होतं ते बरोबर होतं. आपलं असं असतं की जाऊ दे, किती का वेळ लागेना, मला किती का त्रास होईना, पण मी माझंच खरं करणार. प्रत्येक वेळी आपण खूप शहाणे आहोत असं समजणं याच्यात शहाणपणा नसतो. कधीतरी हां, मलाही बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतील आणि हे मी कोणाकडून तरी शिकू शकतो, हा ॲटिट्यूड आपल्याकडे असणं गरजेचं असतं. आणि जर तो ॲटिट्यूड आपल्याकडे असेल तरच आयुष्यामध्ये आपण प्रगती करू शकतो, आपण पुढे जाऊ शकतो. जगातला सगळ्यात बेस्ट टीचर कोण असतो माहिती आहे? जो आयुष्यभरासाठी विद्यार्थी बनून राहतो. तुम्ही कदाचित शिक्षक होणार नसाल किंवा शिक्षक नसाल, पण आयुष्यातल्या कुठल्याही टप्प्यावरती, कुठल्याही प्रवासामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर प्रगती करायची असेल, त्याच्याही पुढे जाऊन जर समाधानी राहून जे तुम्ही अचीव केले त्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुमच्या मार्गामध्ये भेटणारे जे लोक असतील ॲटलिस्ट त्यांचं ऐका तरी आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा की ही गोष्ट खरंच माझ्यासाठी वर्क करणारी असेल का. मी असं म्हणत नाही की प्रत्येकजण जे सांगेल ते ऐका आणि त्याचप्रमाणे वागा, पण हां, जर कोणी स्वतःहून तुम्हाला काहीतरी सजेशन देत असेल तर डेफिनेटली त्याच्या पाठीमागे काही ना काहीतरी चांगला हेतू असू शकतो, तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण हा, आपले कान, आपले डोळे, आपले सगळे सेन्सेस जागे ठेवून, असं व्हायला नको की तुम्ही सगळ्यांचं ऐकताय आणि याच्यामध्ये काही लोक तुमचा फायदा घेऊन जातील. मला आशा आहे मला जे तुम्हाला सांगायचं ते तुम्हाला समजलं असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते जे तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देतील आणि निश्चितपणे तुमच्या लाईफमध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲड करतील. सो जर हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.